घरगुती उपाय म्हणजे काय? जो उपाय आपण घरबसल्या करू शकतो आणि त्याचा आपल्या शरीरासाठी काहीतरी चांगला फायदा होऊ शकतो, याला घरगुती उपाय असे म्हणतात. आज असाच एक घरगुती उपाय आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहता doctor Vinayak Shinde official YouTube channel. आपल्या यूट्यूब चॅनलचं पूर्वीचं नाव डॉक्टर विनायक शिंदे गायनाकोलॉजिस्ट पुणे असं होतं. थोडासा बदल करून सध्याचं नाव doctor Vinayak Shinde official YouTube channel असं ठेवण्यात आलेलं आहे. कृपया याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे इन्फॉर्मेटिव्ह म्हणजेच माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. सर्वप्रथम काय करायचं आहे तर एक बीटरूट घ्यायचा आहे, म्हणजे बीट घ्यायचा आहे. त्याच्यावरची साल काढून टाकायची आहे. साल काढून झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हे तुकडे मिक्सरला लावून त्याच्यापासून अशा प्रकारे एक ज्यूस तयार करायचा आहे. ज्यूस तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा विदाऊट गाळता देखील घेऊ शकता. या ज्यूसमध्ये थोडासा गूळ खिसून टाकायचा आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे. ज्यांना डायबिटीस आहे अशा व्यक्तींनी गूळ नाही घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे की छोटीशी लिंबाची फोड घ्यायची आहे आणि त्याचे तीन ते चार थेंब या ज्यूसमध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे बीटरूट, गूळ आणि लिंबू टाकून तुम्ही हे ज्यूसचं मिश्रण तयार करू शकता. हा ज्यूस पिण्यास देखील खूप छान लागतो आणि याचे फायदे देखील अद्भुत आहेत. ते फायदे आता मी आपल्याला यापुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात भारी बेनिफिट म्हणजे ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तींमध्ये बीटरूट ज्यूस हे काय करतं तर त्यांचा रक्तदाब नियंत्रणात करण्याचं काम करतं. ते कशा प्रकारे काम करतं तर त्यांचं ब्लड सर्क्युलेशन उत्तम करतं, ब्लड सप्लाय चांगला करतं, ब्लड फ्लो उत्तम राहण्यासाठी मदत करतं. त्यामुळे उच्च रक्तदाब असेल तर अशा व्यक्तींमध्ये रक्तदाब कमी करण्यासाठी म्हणजेच रक्तदाब नियंत्रणात आणण्यासाठी बीटरूट ज्यूस कार्य करतं. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तींमध्ये खरंच बीटरूट हे वरदान ठरू शकतं. या प्रकारेच जसं उच्च रक्तदाबामध्ये काम करतं त्याच प्रकारे हा व्हिडिओ तुम्ही ज्या उद्देशाने किंवा बहुतांश लोक ज्या उद्देशाने हा व्हिडिओ पाहत आहेत तो म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शन. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाची ताठरता जाणे. यासाठी बरेचसे कारण असतात, त्यापैकी उच्च रक्तदाब हेही कारण आहे. याचबरोबर ओबेसिटी म्हणजे अतिलठ्ठपणा, डायबिटीस, त्यानंतर मानसिक ताणतणाव, व्यसनांचं अधिक सेवन करणे यासारखी विविध कारणं आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इम्प्रॉपर ब्लड सप्लाय, म्हणजे ब्लड फ्लो जो आहे तो पेनिसपर्यंत व्यवस्थितरित्या होत नाही. त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन असणाऱ्या व्यक्तींमध्ये जर बीटरूटचं जर सेवन केलं तर बीटरूटमध्ये नायट्रेट्स हे घटकद्रव्य असतात, ते शरीरामध्ये गेल्यानंतर नायट्रेट्सचं रूपांतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये होतं. हे नायट्रिक ऑक्साईड काय करतं तर ब्लड वेसल वाईड करण्याचं काम करतं, म्हणजे रक्तवाहिन्या रुंद करण्याचं काम करतं, ज्या योगे त्याच्यामधून ब्लड सप्लाय उत्तमरित्याने होतो, ब्लड फ्लो चांगल्या प्रकारे शरीरास मिळतो, शरीरास जसा मिळतो त्याचप्रमाणे पेनिसपर्यंत देखील प्रॉपर ब्लड सप्लाय होतो. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या आहे अशा व्यक्तींमध्ये त्यांचा ब्लड फ्लो सुधारण्यासाठी आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी बीटरूट ज्यूस मदत करू शकतो. हा झाला इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये याचा फायदा. याचबरोबर बीटरूटचे बरेचसे फायदे आहेत. त्यामध्ये ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे अशा व्यक्तींमध्ये हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी बीटरूट ज्यूस उपयोगी पडू शकतो. याचबरोबर स्किनसाठी चांगला आहे, याचबरोबर डायजेशनसाठी चांगला आहे. याच्यामध्ये फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. जर तुम्ही सॅलेडच्या स्वरूपात खाल्लं किंवा ज्यूस जो आहे तो न गाळता फायबर्स सहित त्याचं सेवन केलं तर तुमचं डायजेशनही इम्प्रूव्ह होतं. याचबरोबर वेट लॉस करण्यासाठी देखील मदत होते. याचबरोबर बीटरूटमध्ये आणखी काय काय असतं तर अँटीऑक्सिडंट असतात, मिनरल्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, यामुळे तुमची इम्युनिटी उत्तम राहू शकते. याचबरोबर जे एक्सरसाइज करतात किंवा ॲथलेटिक्स परफॉर्मन्स देखील इम्प्रूव्ह होण्यासाठी, स्टॅमिना वाढण्यासाठी बीटरूट ज्यूसचा उपयोग होऊ शकतो. याचबरोबर ब्रेनसाठी चांगलं आहे. अशा प्रकारे बहुउपयोगी असा बीटरूट ज्यूस ठरू शकतो. असे विविध फायदे आहेत, त्यामुळे बीटरूटचं सेवन तुम्ही नित्यनियमाने करू शकता. हे बीटरूटचं सेवन किती करायचं आहे तर डेली तुम्ही एक कप बीटरूटचं ज्यूस घेऊ शकता. बरं, हे कच्चं घ्यायचं का शिजवलेलं घेतलेलं चांगलं? हे कच्चं घेतलं तर ह्याचा फायदा जास्त होईल. सॅलेडच्या स्वरूपात किंवा ज्यूसच्या स्वरूपात घेतला तर त्याच्यातले संपूर्ण घटकद्रव्य तुमच्या शरीराला मिळतील आणि ज्या उद्देशाने तुम्ही त्याचं सेवन करत आहात तो उद्देश देखील तुमचा सफल होण्यासाठी मदत होईल. बरं, याचे साईड इफेक्ट काय आहेत का? तर साईड इफेक्ट विशेष असे काही नाही. जर तुम्ही बीटरूटचं नित्यनियमाने सेवन करत असाल तर तुम्हाला युरिनला डार्क कलरची म्हणजेच रेड कलरची युरिन होऊ शकते, त्याला बिट्युरिया असं म्हटलं जातं. या व्यतिरिक्त विशेष असे साईड इफेक्ट नाही. परंतु काही कंडिशन्समध्ये म्हणजेच फॉर एक्झाम्पल किडनी स्टोन असेल किंवा किडनी स्टोन होण्याची टेंडन्सी असेल किंवा गाऊट असेल किंवा लो बी पीचा त्रास असणाऱ्या अशा व्यक्तींमध्ये हे बीटरूटचं सेवन करता कामा नये. बीटरूट असेल किंवा आहारीय कोणतेही घटकद्रव्य सेवन करत असताना मेडिकल पर्पजने जर तुम्ही करत असाल तर कृपया डॉक्टरांचा सल्ला नेहमी घेण्यात यावा.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी आपणाशी डिस्कस करणार आहे तो म्हणजे बीटरूटचे आता आपण फायदे पाहिले. बीटरूट इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतं, त्यामुळे याला बऱ्याचदा नॅचरल वायग्रा असं देखील म्हटलं जातं. मग बहुतांश लोकांच्या मनात असं येईल की याला नॅचरल वायग्रा म्हटलं जातं, तर वायग्रा नावाच्या मेडिसिनला किंवा वायग्रा नावाच्या गोळीला हे कम्प्लिटली रिप्लेसमेंट ठरेल का, किंवा वायग्राच्या ऐवजी तुम्ही बीटरूटचं जर नित्यनियमाने सेवन केलं तर तुमचा इरेक्टाईल डिस्फंक्शन हा कम्प्लिटली बरा होऊ शकतो का? तर याचं उत्तर असं की इरेक्टाईल डिस्फंक्शनचे टाईप्स पडतात, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर. माइल्ड केसेसमध्ये बीटरूट ज्यूसचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो, परंतु जे सिव्हिअर केसेस आहेत ज्याच्यामध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन खूप महिन्यांपासून, वर्षांपासून आहे किंवा त्याची इतर बरीचशी कारणं आहेत, इतर आजारांच्या कारणास्तव आहे, सी सिव्हिअर प्रमाणात झाले, तर अशा केसमध्ये कम्प्लिटली तुम्ही बीटरूट ज्यूसवर अवलंबून राहता कामा नये. याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करावे लागतात. मी नेहमी सांगतो, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करणं अनिवार्य आहे. याचबरोबर ज्या आजारांच्या कारणास्तव इरेक्टाईल डिस्फंक्शन तुम्हाला आलेलं आहे त्या आजारांचीही ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने वेळोवेळी तुम्ही ट्रीटमेंट घेणं देखील आवश्यक आहे. अशा प्रकारे इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये बीटरूट ज्यूस हा तुम्ही एक आहारीय घटक म्हणून तुम्ही समाविष्ट करू शकता. याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा आणखी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इरेक्टाईल डिस्फंक्शन या विषयावरती जवळजवळ आजचा व्हिडिओ धरून मी पंधरा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सर्व व्हिडिओ माहितीपूर्ण आहेत. विशेष करून मागील दोन व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. याच्यामध्ये घरगुती उपाय सांगितलेले आहेत, घरगुती उपाय करून देखील का फरक पडत नाही हेही सांगितलेलं आहे. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ नये म्हणून कोणते पदार्थ अधिक प्रमाणात खाऊ नये, हे दोन्ही व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहेत. तसं बघायला गेलं तर संपूर्ण सिरीजच माहितीपूर्ण आहे. या तिन्ही गोष्टींची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कृपया ती लिंक ओपन करून आपण ते सारे व्हिडिओ पाहू शकता आणि ते संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर इरेक्टाईल डिस्फंक्शन आजाराबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तुमच्या सर्व शंकांची उत्तरं समाधान होणार आहे. जाता जाता एक महत्त्वाची सूचना असे की इरेक्टाईल डिस्फंक्शन बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी वेदना होत असतील, पेन होत असेल, याचबरोबर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल, लॉस ऑफ लिबिडो म्हणजे इच्छा निघून गेली असेल, अशी जर कारणं दिसून येत असतील तर कृपया वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला मात्र विसरू नका. हाच होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ हा माहितीपूर्ण होता तर कृपया इतरांनाही शेअर करायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.